आणि यानंतरची बातमी मुंबईमधून. मुंबईमध्ये आज ठिकठिकाणी बाप्पांच्या आगमनाची पहिली चाहूल लागली आहे आणि शहराचा माहोलच पूर्णपणे बदलून गेलाय. गणेशोत्सव अजून काही दिवसांवर असला तरी सुद्धा गणेश मंडळांनी बाप्पांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी सुद्धा केली आहे. ढोल ताशांच्या गजरात गुलालाची उधळण करत उत्साहाच्या लहरींमध्ये बाप्पाचं पहिलं आगमन पाहायला मिळालं आणि या सगळ्या सोहळ्याचा थरार, सगळा रंग आणि भक्तिभाव हा सर्वांनी आपल्या कॅमेरामध्ये टिपून घेतलाय.
महाराष्ट्रातल्या सर्वात मोठ्या उत्सवाचा सुरुवात झालेली आहे. सध्या आपण आलो आहोत लालबाग परळ या ठिकाणी, जिथे बघतोय आपण की आपल्या लाडक्या गणरायाच्या आगमनासाठी तरुण मंडळी जी आहे ती सज्ज झालेली आहे आणि आपल्यासोबत इथे लालबाग परळ ध्वजपथक आहेत, जे मोठ्या उत्साहाने जे आहे ते गणरायाचं स्वागत करतात. आपण सर्वात पहिले सुरुवात महिलांकडनं करणार आहोत. अ, नाव काय तुझं आणि किती वर्ष झाले ढोल पथक मध्ये काम करतेस, वाजवतेस?
माझं नाव ईशा, मला तीन वर्ष झाले मी पथक ढोल वाजवते.
तर ढोल पथकामध्ये कोणतं वाद्य वाजवतोय?
ढोल.
ढोल वाजवतोय. तुझं नाव सांग. अगदी खूप सुंदर तयार झाली आहे, नाकात नथ आपण बघतोय की कानामध्ये खूपच सुंदर तयार झाली आहे. काय सांगशील की किती वर्ष झालं वाजवते आणि काय वाजवायला आवडतं सर्वाधिक?
मला तीन वर्ष झाले मी ढोल वाजवते अं, आणि खूप खूप जास्त एक्सायटेड असतो गणपतीच्या, म्हणजे हे दिवस एक दोन महिन्या आधीपासून आम्ही सगळं रेडी होत असतो, खूप आनंद असतो.
काय सांगाल की अ, ढोल पथकामध्ये लाडक्या गणरायाचं आगमन होत असतं, केवढा उत्साह असतो?
पोरांमध्ये खूप उत्साह असतो आणि म्हणजे असे हे असतात ना, एक्सायटेड असतात की बोलतात ना की लालबाग परळ, आणि त्यात आमच्या पथकाचं नाव सुद्धा लालबाग परळ आहे आणि लालबाग म्हणजे वाजवणं म्हणजे गणेश नगरीत वाजवण्यासारखं आहे.
आणि दररोज किती जण म्हणजे गणपतीच्या अ, जे उत्साह असतो त्यावेळेस दररोज हे प्रत- पथक वाजवलं जातं की आता आगमन आहे आणि अ, विसर्जनाच्या वेळेसच काम करतात?
आपलं फक्त आगमन आहे आणि विसर्जनच्या वेळी असतं. बाकीच्या इतर दिवशी म्हणजे शिवजयंती वगैरे त्याप्रमाणे असतं. बाकीच्या संडे आपली प्रॅक्टिस असते, बस एवढंच.
एक तुमच्या सगळ्यांच्या आवडीचं गणपतीचं एक गाणं एकदा एक मिळून सांगा. आज गणरायाचं आगमन होताना पाहायला मिळेल.
लालबागच्या राजाचा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
म्हणजे स्वप्नील मोरेसह ज्योत्स्ना गंगणे, जय महाराष्ट्र, मुंबई.